आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी गजानन तोडकर, हिंदू एकता शहराध्यक्ष म्हणून काम करतो. जवळपास गेले अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचा नामांतर व्हावं यासाठी अनेक लढे उभारलेत, अनेक आंदोलन केलीत, अनेक मोर्चे काढले, निवेदन दिले. पण येणाऱ्या सतरा तारखेला या कोल्हापुरामध्ये निघणारा विराट मोर्चा आणि या विराट मोर्चाची या कोल्हापुरातल्या डाव्यांना धसकी बसलेली आहे आणि या मोर्चाला कुठंतरी गालबोट लागावं म्हणून काल त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये प्रत्येकाला, आमचं म्हणणं आहे, प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आम्ही ज्या पद्धतीनं या छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचं नाव व्हावं म्हणून जे आम्ही लढतो आहोत, आपण लढतात छत्रपती पदवी लावू नयेत म्हणून आपण आंदोलन करा. पण जर ठोकाठोकीची भाषा करत असाल तर मी आपल्या या माध्यमातून सांगतो, आपल्याला कुठं यायचं आहे, वेळ टायमिंग कळवा, त्या ठिकाणी सकल हिंदू समाज कोल्हापूर कधी तुमच्या स्वागताला तयार आहे. त्याचप्रमाणे गेल्या आजच्या पेपरमध्ये कॉलममध्ये बघितलेलं आहे की सातत्यानं हिंदुत्ववादीच्यावरती टीका केली जाते. जितेंद्र आव्हाडवरती तुम्ही निषेध केला नाही. परवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली आणि या गांधी खजान्यानं त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली, त्यावेळेला हे कुठल्या बुरख्यात लढले होते? म्हणून माझं यांना आव्हान आहे, तुम्ही जरा शाणे व्हा आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, अन्यथा जशास तसे तुम्हाला उत्तर दिलं जाईल.